मित्रांनो बघा, जर आपण 4.5 महिन्याच्या शेळीचं दूध जर आपण असं हातावर पिळून घेतलं तर दूध पूर्णपणे पिवळं असतं मित्रांनो. जसं हे दूध ढवळं दिसतंय तसं दूध पूर्णपणे पिवळं झालेलं असतं आणि किंवा मग दुधाचं पाणीसुद्धा झालेलं असतं. 3.5 ते 4 महिन्याच्या साडेचार महिन्याच्या बीचमध्ये या दुधाचं पूर्णपणे पाणी झालेलं असतं. त्यामुळे 3.5 महिने ते साडेचार महिन्याच्या बीचमध्ये तुम्हाला दुधाचं हे पाणी झालेलं दिसेल. जर दुधाचं पाणी झालेलं असेल तर तुम्ही समजून घ्यायचं की शेळी ही 100% 3.5 ते 4 महिन्याची गाभण आहे. त्यानंतर मित्रांनो 4.5 महिन्याच्या पुढे गेल्यानंतर शेळीचं दूध हे असं चिपचिपं होत असतं मित्रांनो. आपली जशी सर्दी असती, सर्दी जशी चिपचिपी असती तसं हे दूध पूर्णपणे पिवळं पडलेलं असतं आणि असं चिकट चिकट दूध लागत असतं. तर समजून घ्यायचं शेळी ही 4.5 महिन्याच्या पुढं धकलेली आहे, तिनं कास बी केलेली आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये शेळी ही आपली वेणार आहे. तर हे झाले मित्रांनो काही साईन आपली शेळी गाभण आहे का नाही हे ओळखायचे.